नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघूया मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या लक्ष्मीपूजन कसे करावे. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून या व्रताचे सुरुवात करावी आणि त्या पूजेची मांडणी कशी करावी हे आपण पुढे बघूया. त्यासाठी एका तांब्याच्या कळस घ्यावा आणि त्यामध्ये पाणी भरून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कळसाला पहिल्यांदा 5 हळदीची बोटे लावावीत आणि नंतर कुंकवाची बोटे लावावीत. 5 किंवा 7 चालेल. त्यानंतर त्या कळसामध्ये नाणे, सुपारी, अखंड अक्षदा, हळदी कुंकू आणि पोवळा असेल तर पोवळा हे घालावे. त्यानंतर बाजारात मिळणाऱ्या 5 वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पानं जी बाजारात अवेलेबल मिळत आहेत ती घालावी आणि वरती नारळ ठेवावा. आता ह्या नारळाला आपण एखाद्या देवीसारखे सजवायचे. यामध्ये मंगळसूत्र, तुमच्याकडे कोणतेही गळ्यातलं असेल ठुशी किंवा कानातले, परत नथ लावून तिला एका लक्ष्मीचं रूप द्यायचं. तसेच हळदी कुंकू लावून नारळाला हळदी कुंकू लावावे. जर तुमच्याकडे गजरा असेल तर नारळावरती गजरासुद्धा ठेवावा. आता ही तयार झाली कळस. आता पाटावरती लाल कापड अंथरावे, त्याच्यावरती स्वस्तिक काढावे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे स्वस्तिक काढून घ्यायचे. आणि या स्वस्तिकावरती अखंड तांदूळची मूठ ठेवावी. बोटाच्या साहाय्याने त्याला गोलाकार देऊन त्याच्यावरती आपण तयार केलेला कळस ठेवावा. तो कळस व्यवस्थित बसतो का नाही याची खात्री करून घ्यावी. आता विड्याची पानं घ्यायची आहेत. विड्याची पानं घेताना नेहमी त्याची टोके मोडलेली नाहीत ना, अखंड विडे असे विड्याची पानं घ्यायची. तुम्ही इथं देवीपुढे 5 वेगवेगळ्या प्रकारची फळंसुद्धा ठेवू शकता किंवा 5 केळींचं नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. इथं मी केळी घेतलेली आहे, त्यामुळे मी इथे दोन दोनची पानाची जोडी लावून त्याच्यावर केळी ठेवणार आहे. तुम्ही प्रत्येक फळाला दोन ठेवून त्याला हळदी कुंकू लावून त्याच्यावरती फळं ठेवू शकता. इथं उजव्या बाजूला मी दोन पाने ठेवलेली आहेत. जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तुम्ही गणपतीची मूर्ती तिथे ठेवायची आहे किंवा गणपतीची मूर्ती नसेल तर विड्याची दोन पाने ठेवून त्याला हळदी कुंकू लावून तिथे सुपारी ठेवायची आहे आणि ती गणपतीलाच आहे असं समजायचं आहे. आता 5 केळी घेतली आहेत मी, त्या 5 केळींनासुद्धा हळदी कुंकू लावून ती केळी त्यावर ठेवायची आहेत आणि इथे साईडला ठेवलेल्या विड्याला सुपारी ठेवून त्यावरती हळदी कुंकू घालायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. आता तुमच्याकडे फुले असतील तर फुले ठेवा सगळीकडे. तसेच माझ्याकडे हे व्रताचं पुस्तक आहे, तेही मी ठेवलेलं आहे ते पाठीमागे. आता तुमच्याकडे फुले असतील तर सगळ्या देवांना फुले घालूया. लाल फुलं असेल तर खूपच छान, जी तुमच्याकडे अवेलेबल आहेत ती फुले घालावी. ही पूजा करताना आंघोळ करून डोक्यावरून पाणी घेऊन करावी. तर तुम्ही बघू शकता ही झाली आहे मांडणी. इथे मी समया लावलेल्या आहेत आणि पंचामृतचा नैवेद्य केलेला आहे, आरत्या लावलेल्या आहेत, तसेच उदबत्त्या लावल्या आहेत. अशा प्रकारे ही पूजेची मांडणी झालेली आहे. पुस्तकामध्ये दिल्याप्रमाणे व्रत कथा वाचून नंतर आरती करावी. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. Thank you.